प्रश्न पंधरावा, गणपतरावाने दोन हजार दोनशे पंचवीस दोन हजार दोनशे पंचवीस रुपयांचे कर्ज पाच हप्त्यात फेडले. प्रत्येक हप्ता मागील हप्त्यापेक्षा पन्नास रुपये अधिक होता, तर पहिला हप्ता किती रुपयाचा आहे? बघा मित्रांनो, ह्या प्रकारचे गणित आपण तीन प्रकारे सोडवू शकतो, पण तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने सोडा. मी तिन्ही पद्धतीने सोडून दाखवतो तुम्हाला. बघा, फर्स्ट पद्धत काय आहे, हप्ते किती आहेत? पाच हप्ते आहेत. म्हणजे पहिला हप्ता जेवढा आहे त्यापेक्षा दुसरा हप्ता पन्नासने जास्त आहे, दुसऱ्या हप्त्यापेक्षा तिसरा हप्ता पन्नास रुपयाने अधिकचा आहे. असं आपल्याला पाच हप्त्या पाडलेले आहेत. त्या पाच हप्त्याचं एकूण कर्ज घेतलेले आहे दोन हजार दोनशे पन्नास. तर पहिला हप्ता आपण एक्स मानू, दुसरा हप्ता एक्स प्लस पन्नास, तिसरा हप्ता ह्या हप्त्यापेक्षा पण काय आहे पन्नासने अधिक आहे एक्स प्लस शंभर, चौथा हप्ता एक्स प्लस दीडशे, पाचवा हप्ता एक्स प्लस अधिक आहे इथे एक्स प्लस दोनशे, बरोबर. कर्ज किती आहे दोन हजार दोनशे पन्नास. बघा मित्रांनो, आता हे सोडून घ्या, बेरीज आहे एक्स एक्स एक्स, किती एक्स होतील एक एक्स, दोन तीन चार पाच, किती झाले पाच एक्स. आता संख्यांची बेरीज करा, पन्नास शंभर दीडशे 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 तीनशे तीनशे दोनशे पाचशे बरोबर दोन हजार दोनशे पन्नास. आता हे पाचशे इथे जे वजाबाकीमध्ये आहे, सॉरी बेरीज अधिकचे आहेत ते बरोबरीच्या पलीकडे जाऊन काय होतात मायनस होतात. पाच एक्स बरोबर दोन हजार दोनशे पन्नास वजा पाचशे, पाच एक्स बरोबर किती राहणार आहे आता साडे सतराशे. आता बरोबरीच्या इकडे जाऊन छेदामध्ये जातात, त्यापेक्षा आपण इथं डायरेक्ट करू पाच पाच त्रिक पंधरा उरले दोन पाच पाच पंचवीस, म्हणजे एक्स बरोबर किती आले आलेले आहे साडेतीनशे. आता एक्स बरोबर साडेतीनशे, एक्स म्हणजे काय आहे पहिला हप्ता, आपल्याला विचारलेला आहे पहिला हप्ता, पहिला हप्ता काय आलेला आहे तीनशे पन्नास, पर्याय क्रमांक सी. हे झालं पहिली पद्धत. आपण दुसरी पद्धत बघू. आता आपण याची दुसरी पद्धत बघत आहात मित्रांनो. एकूण कर्ज किती घेतलेले आहे दोन हजार दोनशे पन्नास आणि हप्ते किती आहेत पाच हप्ते. ह्या पाच हप्त्याने भागला आपल्याला तर याच्यामधला सरासरी निघते, सरासरी म्हणजे मधला हप्ता निघते. एकूण पाच हप्ते आहेत, पाच हप्ते म्हणजे मधला एक हप्ता सोडला तर याच्यापेक्षा म्हणजे मध्ये म्हणजे सरासरीपेक्षा दोन हप्ते लहान असणार आहेत आणि दोन हप्ते काय असणार आहेत मोठे असणार आहेत. मग आपल्याला पाचने भागला तर मधला हप्ता मिळतो, काय मिळतो मधला हप्ता मिळतो. पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, म्हणजे मधला हप्ता म्हणजे किती हप्ता पहिला दुसरा तिसरा हप्ता किती आहे चारशे पन्नास. मग आपल्याला पहिला हप्ता विचारलाय यापेक्षा म्हणजे आपल्याला याच्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे एक हप्ता दुसऱ्या हप्त्यापेक्षा पन्नासने जास्त असणार आहे, म्हणजे याच्यापेक्षा छोटा पन्नासने कमी असणार आहे चारशेचा, याच्यापेक्षा छोटा काय मिळणार आहे आपल्याला पन्नासने कमी म्हणजे साडेतीनशेचा. ह्या पद्धतीने देखील आपल्याला काढता येते. बघा मित्रांनो काय पद्धत पहिली आणि पद्धत दुसरी हे जेव्हा तेव्हाच लागू पडते जेव्हा हप्त्याची संख्या कमी असते, पण हप्त्याची संख्या जास्त असेल तर ह्या पद्धतीने आपल्याला जाणं खूप अवघड आहे. त्यासाठी आपण पद्धत तिसरी बघू. आता आपण तिसरी पद्धत बघणार आहोत. त्या तिसऱ्या पद्धतीसाठी हे सूत्र तुम्हाला पाठ लक्षात ठेवावं लागेल मित्रांनो, हे लक्षातच ठेवा. आता आपल्याला गणित सोडताना की नाही काही सूत्र असतात ते लक्षात ठेव ठेवावं लागतात, काही सूत्र लक्षात ठेवण्याची गरज नाही, प्रॅक्टिसमुळे ते होऊन जात आहे. बघा कर्ज बरोबर काय एन भागिले दोन. आता एन म्हणजे काय तर हप्ते, एन म्हणजे किती, एकूण हप्ते किती आहेत, हप्त्याची संख्या. दोन एफ, एफ म्हणजे पहिला हप्ता, फर्स्ट इन्स्टॉलमेंट, पहिला हप्ता. एन म्हणजे काय हप्ता, एन मायनस एक गुणिले डी, डी म्हणजे ज्या हप्त्यामधला जो फरक आहे म्हणजे किती, पन्नासचा फरक म्हणाले ते, त्याच्यामधला फरक घ्यायचा आहे. तर ह्यानुसार आपल्याला हे गणित सोडायचं आहे. एन म्हणजे किती आहे आपल्याला, पाच भागिले दोन कंसामध्ये दोन गुणिले फर्स्ट हप्ता आपल्याला माहिती आहे का नाही, पाच, एन म्हणजे हप्ते मायनस एक गुणिले डिफरंट, हे आपल्याला सोडून घ्यायचं आहे बघा. डिफरंट कितीचा डिफरंट आहे, पन्नासचा आहे. बरं, आणि कर्ज किती आहे, दोन हजार दोनशे पन्नास. दोन हजार दोनशे पन्नास हे जे छेदामध्ये आहे इकडे येऊन अंशामध्ये येते आणि हे जे अंशामध्ये आहे इकडे येऊन छेदामध्ये येते, बरोबर. दोन एफ प्लस चार गुणिले पन्नास, पाच चौक वीस, उरले दोन, पाच पाच पंचवीस, शून्यला शून्य. दोघांचा गुणाकार केला नऊशे, या दोघांचा गुणाकार करा, या दोघांचा गुणाकार केला तर किती येते दोनशे, त्याच्यामधून मायनस दोनशे बरोबर दोन एफ. ते झाले सातशे आणि हे जे दोन आहे गुणाकारामधलं इकडे येऊन भागाकारामध्ये येते बरोबर एफ, एफ म्हणजे फर्स्ट येईल. तर ह्या दोघा कटवा, जेवढं कटवता येईल तेवढे, म्हणजे एफ बरोबर काय येणार आहे साडेतीनशे. असं तिन्ही प्रकारे आपल्याला हे गणित सोडवता येते. बघा मित्रांनो, हे सूत्र लक्षात ठेवा, हे सूत्र लक्षात ठेवा. ते दोन जे अगोदरच्या जे दोन पद्धती आहे, हप्ता कमी हप्त्याची संख्या असेल तर ते लागू पडते. आता इथे वीस हप्ते असो, पंचवीस हप्ते असो, कितीही हप्ते असले तर आपण लवकरात लवकर याचं उत्तर काढू शकता. तर मित्रांनो त्यामुळे हे लक्षात ठेवा.